माते की जय! जगदंबा माता की जय!
देवकौठे इथं जगदंबा माता यात्रोत्सव उत्साहात, विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. संगमनेर तालुक्यातील देवकौठे इथं ग्रामदैवत जगदंबा मातेच्या यात्रोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही भव्य व आकर्षक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रविवार 1 फेब्रुवारी 2026 आणि सोमवार 2 फेब्रुवारी 2026 या 2 दिवसात भक्ती, परंपरा आणि मनोरंजन यांचा संगम अनुभवायला मिळणार आहे. रविवारी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता देवकवठे गावचे सुपुत्र तथा नाशिक महानगरपालिकेवर विक्रमी मताधिक्यानं दुसऱ्यांदा नगरसेवकपदी विजय झालेले माननीय भागवत भाऊ आरोटे यांच्या गावच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत महापूजा, सायंकाळी 7 ते 9 वाजेदरम्यान रथाची भव्य मिरवणूक, शोभेची दारू होणार आहे. रात्री 9 वाजता महाराष्ट्रातील लोकप्रिय तमाशा कलाकार भिका भीमा सांगवीकर यांचा लोकनाट्य तमाशा रंगणार आहे. सोमवार 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता तमाशा हजेरी, दुपारी 4 वाजता जंगी कुस्त्यांचं आयोजन, तर रात्री 9 वाजता गौरव माझ्या महाराष्ट्राचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम होणार आहे. या यात्रोत्सवानिमित्त देवकौठे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. पंचक्रोशीतील भाविक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन जगदंबा माता यात्रोत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थांनी केलं.
कोठे गावचं ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान जगदंबा माता यात्रा उत्सव उद्यापासून या ठिकाणी चालू होतो. उद्या दिनांक 1/2/2026 आणि 2/2/2026 या 2 दिवस या यात्रेचा यात्रा महोत्सव या ठिकाणी होणार असून उद्या सकाळी या यात्रा महोत्सवाला सुरुवात होईल. उद्या सकाळी धार्मिक पूजा आणि त्यानंतर संध्याकाळी लोटांगण, त्यानंतर लोकनाट्य तमाशा आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या हजऱ्या होऊन संध्याकाळी कुस्त्या आणि संध्याकाळी ठीक 9:30 वाजता 2 तारखेला महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम होणार असून आपणही या जगदंबा मातेवर प्रेम करणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी या यात्रेसाठी परिसरातील नागरिकांनी आणि सर्वांनी उपस्थित राहावं, मी असं गावच्या वतीने सर्वांना निमंत्रित करतो.
देवकवठे गावचं ग्रामदैवत जगदंबा माता. गाव आणि जगदंबा मातेचं हे अतूट नातं आहे. हे आमच्या गावचं जगदंबा माता म्हणजे ग्रामदैवत आहे आणि या ग्रामदैवताची यात्रा माघ पौर्णिमा म्हणजेच 1 आणि 2 फेब्रुवारी 2026 रोजी संपन्न होत आहेत. आणि या यात्रेनिमित्त म्हणजे मला आठवतं, 7 वर्षापासून या जगदंबा मातेच्या गावावर लोकांची जी परंपरा आहे, परंपरेनुसार लोटांगणाचा कार्यक्रम 6 ते 7-8 वाजेपर्यंत चालतो. त्यानंतर आमच्या जगदंबा यात्रेसाठी जगदंबेचा प्रसन्न करून घेण्यासाठी गावातीलच आमचे भाविक एक रथ तयार करतात आणि त्या रथाची मिरवणूक जगदंबा माता आणि गावाच्या पश्चिमेला आमचे जगदंबा मातेला चक्कर मारून तो गावात येतो आणि त्या रथापुढे गावातील तरुण, आबालवृद्ध इतके मग्न होतात की जगदंबेच्या आशीर्वादानं ते इतके बेधुंद होऊन नाचतात का या यात्रेला जो मजा हा शिगेला पोहोचलेला असतो. अशी ही आमच्या गावची यात्रा. आताच आमचे मित्र राजाभाऊंनी सांगितलं त्याच्यात काय काय कार्यक्रम आहेत ते. आणि या यात्रेनिमित्त देवकवठे गावचे सुपुत्र माननीय श्री भागवत भाऊ आरोटे यांची नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेवकपदी नियुक्ती झाल्याबद्दल संपूर्ण गावाच्या वतीनं, एक गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा 1 फेब्रुवारी 2026 रोजी गावाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात येत आहे. तरी तो सत्कार आणि यात्रेसाठी पंचक्रोशीतील सर्व जनतेनं, भाविक भक्तांनी आणि आमच्या मातेवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांनी हजर राहावं ही विनंती. धन्यवाद.